शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अकरा जानेवारीला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे गट स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली. राऊतांच्या या घोषणेनंतर ठाकरेंच्या स्वबळाच्या नाऱ्याबाबत राज्यभर चर्चा सुरू झाली. उद्धव ठाकरे खरेच आगामी निवडणुका स्वबळावर लढणार का, हा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाला होता. पण तेवीस जानेवारीला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या जयंती दिवशी उद्धव ठाकरेंनी स्वतः शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये याबद्दल संकेत दिले. कार्यकर्त्यांची तयारी बघून स्वबळावर निवडणूक लढवण्याबाबत निर्णय घेणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलं. तसंच ठाकरेंनी आक्रमक होत यावेळी मला सूड हवाय असंही कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलं. त्यामुळं स्वबळावर लढण्याबद्दल उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यामुळे ठाकरे गट आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत मिळताना दिसत आहेत. पण एकीकडे ठाकरेंनी स्वबळाची भाषा केलेली असतानाच दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही आपल्या भाषणातून नाव न घेता उद्धव ठाकरेंना टोला लगावला. स्वबळावर लढण्यासाठी मनगटात ताकद असावी लागते असं शिंदेंनी म्हटलं. त्यामुळे आता उद्धव ठाकरे स्वबळावर लढले तर त्यांचा फायदा होणार की तोटा, अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरे आघाडीत राहून बॅकफुटला गेलेले असताना त्यांचा स्वबळाचा नारा त्यांच्यासाठी कमबॅक करणारा ठरणार की त्यांच्यावरच बुमरँग होणार, तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तेवीस जानेवारीला मुंबईत शिवसेनेचे दोन मेळावे पार पडले. यावेळी उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात अमित शहा आणि भाजपवर निशाणा साधतानाच स्वबळाबद्दल भाष्य केलं. आपण जो काही निर्णय घेऊ तो कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणेच घेऊ. अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी स्वबळावरच लढायचंय असं सांगितलंय, मात्र तुमची तयारी आणि जिद्द पाहूनच निर्णय घेणार. पण यावेळी मला सूड उगवून पाहिजे, सूड सूड आणि सूड असं उद्धव ठाकरे आक्रमकपणे म्हणाले. योग्य वेळी निर्णय घेऊन अमित शहांना ताकद दाखवून देणार. गद्दारांवर वरदहस्त असणाऱ्यांना महाराष्ट्रात थारा नाही, त्यांना त्यांची जागा आगामी निवडणुकीत दाखवून द्या असंही ठाकरेंनी म्हटलं. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या स्वबळाच्या नाऱ्यावर प्रतिहल्ला चढवला. स्वबळावर निवडणूक लढवण्याची आज जे भाषा करतात त्यासाठी मनगटात ताकद लागते, घरात बसून निवडणूक लढता येत नाही असं म्हणत शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. आता शिंदेंनी ठाकरेंवर केलेली ही टीका राजकीय असली तरी उद्धव ठाकरे महापालिका निवडणुका स्वबळावर लढले तर त्यातून ते कमबॅक करणार की त्यांचा स्वबळाचा नारा त्यांच्यावरच बुमरँग होणार अशा चर्चा व्हायला लागल्यात. आता स्वबळावर लढून ठाकरे कमबॅक करू शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे ठाकरेंना ताकद दाखवून द्यायची संधी. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. यातील लोकसभा निवडणुकीत ठाकरे मविआतून एकवीस जागांवर लढले, पण फक्त नऊ जागांवरच ठाकरेंना यश मिळालं होतं. मविआतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तुलनेत ठाकरेंना लोकसभेत अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे ठाकरेंचे नऊ खासदार हे काँग्रेस आणि शरद पवारांसोबत असल्यानं जिंकल्याचं बोललं गेलं. त्यानंतर विधानसभेच्या आधी ठाकरे महाविकास आघाडीत साईडलाईन झाल्याचं पाहायला मिळालं.
विधानसभेसाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देण्याची ठाकरेंची मागणी काँग्रेस आणि शरद पवारांनी फेटाळून लावली. तसंच ठाकरेंना विधानसभा निवडणुकांदरम्यान जागा वाटपातही डावलण्यात आल्याचं बोललं गेलं. शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच ठाकरेंनी शंभरपेक्षा कमी विधानसभेच्या जागा लढवल्या. त्यामुळं महाविकास आघाडीत ठाकरे मागे पडत चालल्याचं बोललं गेलं. पण विधानसभा निवडणुकीत ठाकरेंनी त्यांच्या दोन्ही मित्रपक्षांपेक्षा जास्त जागा मिळवत स्वतःची ताकद ही दाखवून दिली. विधानसभेत ठाकरेंनी वीस जागांवर यश मिळवलं. त्यातही दहा जागा ठाकरेंनी एकट्या मुंबईमधून जिंकल्यामुळं मुंबईत अजूनही उद्धव ठाकरेंची स्वतःची ताकद असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळं मुंबई महापालिका निवडणुका जिंकून येण्याचा ठाकरेंना विश्वास असल्याचं म्हटलं जातं. जर एकटे लढून ठाकरेंनी मुंबई जिंकली तर त्यांचं राजकीय बळ आणखी वाढतं. इतरही महापालिकांमध्ये ठाकरेंना स्वबळावर थोडंफार यश मिळू शकतं. समजा ठाकरे महापालिकेत सत्ता स्थापन करण्यात अपयशी ठरले तरी आम्ही एकटे लढलो, आपले जे नगरसेवक निवडून आलेत ते एकट्याच्या जीवावर आलेत, याचं क्रेडिट ठाकरेंना मिळणार. त्यामुळं हरले तरी आणि जिंकले तरी ठाकरे आपली स्वबळाच्या जोरावर आपली ताकद सिद्ध करू शकतात. हीच ठाकरेंसाठी कमबॅकची मोठी संधी ठरू शकते. ठाकरे कमबॅक करू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे संभ्रम दूर करणं. दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे जेव्हा भाजपसोबतची युती तोडून मविआसोबत गेले तेव्हा उद्धव ठाकरेंनी सत्तेसाठी हिंदुत्वाशी तडजोड केल्याचे आरोप झाले. शिंदेंच्या शिवसेनेतल्या बंडाचंही हेच प्रमुख कारण सांगितलं गेलं. या काळात ठाकरेंनी भाजप, देवेंद्र फडणवीस आणि मोदी शहांवर जोरदार टीका केली. पण विधानसभेचे निकाल आले आणि ठाकरेंचे सूर बदलल्याच्या चर्चा झाल्या. ठाकरेंनी नागपूर अधिवेशनावेळी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. तसंच सामनातूनही फडणवीसांचं कौतुक केलं गेलं. त्यामुळे ठाकरे आता भाजपच्या गाडीत बसणार की काय असे सवाल उभे ठाकले. त्यामुळे ठाकरे सत्तेसाठी कधी आघाडी तर कधी युती करतात असा मेसेज लोकांमध्ये जाऊ लागला. ठाकरेंच्या या दुहेरी भूमिकेमुळे ठाकरे नक्की कोणत्या विचारधारेसोबत आहेत याबाबत लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाल्याचं बोललं गेलं. आपल्या हक्काच्या मतदारांमधला हाच संभ्रम दूर करण्यासाठी युती किंवा आघाडी न करता ठाकरे स्वबळाच्या जीवावर मतदारांना साथ घालू शकतात, याचा त्यांना महापालिका निवडणुकांमध्ये फायदाच होऊ शकतो. पण एकीकडे ठाकरेंचा स्वबळाचा नारा त्यांना फायद्यात घेऊन जाताना दिसत असला तरी त्याचे काही तोटेही सांगितले जातात. ठाकरेंचा हा नारा त्यांच्यासाठी बुमरँग ठरू शकतो असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे ठाकरेंकडे असलेले कार्यकर्त्या नेत्यांची अपुरी ताकद. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर उद्धव ठाकरे गटाला मोठी गळती लागल्याचं पाहायला मिळालं. आधी मुंबईमध्ये ठाकरे गटाच्या नव्याण्णव नगरसेवकांपैकी छत्तीस नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानं ठाकरेंना त्यावेळी धक्का बसला होता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाच्या पस्तीस माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा राजीनामा दिला. त्यातच आता शिंदे गटाच्या उदय सामंतांनी ठाकरे गटाचे चार आमदार आणि पाच खासदार शिंदे गटात येणार असल्याचा दावा केलाय. मुंबई महापालिकेत ठाकरेंना आसमान दाखवण्यासाठी शिंदेंनीही शड्डू ठोकलाय. मुंबई शहरचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवत शिंदे मुंबई महापालिकेसाठी कामाला लागल्याचं दिसून येतंय. त्यामुळं निवडणुका जाहीर होताच शिंदे आणि भाजप ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना गळाला लावण्याचा प्रयत्न करू शकतात. त्यामुळं त्यांच्या जोरावर ठाकरे स्वबळ आजमावण्याचा प्रयत्न करतायत.
तीच ग्राउंड लेव्हलची फळी त्यांना आगामी काळात सोडून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंकडे आता स्वबळावर लढण्यासाठी पुरेसं कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि नेत्यांचं बळ राहिलं नसल्याच्या चर्चा होतात. ठाकरेंकडे सध्याच्या घडीला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी अपुरी शक्ती आहे असं बोललं जात आहे. अशा स्थितीत उद्धव ठाकरे जर स्वबळावर लढले तर त्यांना मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागू शकतं असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळं पुरेशा माणसांशिवाय ठाकरेंना आगामी निवडणूक जिंकणं कठीण आहे असंच म्हटलं जात आहे. त्यामुळं ठाकरेंचा स्वबळाचा नारा हा अपुऱ्या शक्तीमुळे त्यांच्यावर बुमरांग करणारा ठरू शकतो असंही म्हटलं जात आहे. ठाकरेंसाठी स्वबळाचा नारा बुमरँग ठरू शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे भविष्यावर निर्माण होणारं प्रश्नचिन्ह. उद्धव ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंना जर अपयश आलं तर ठाकरेंच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह घेऊन ज्या कार्यकर्त्यांमुळे ठाकरेंना जिंकण्याची आशा होती त्या कार्यकर्त्यांचं मोरल डाऊन होऊ शकतं. त्यात उद्धव ठाकरेंनी मविआमध्ये स्वतःहून सर्वात आधी स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली होती. त्यामुळे ठाकरेंना पुन्हा एकदा मविआमध्ये काँग्रेस आणि शरद पवार सामावून घेतील का हा सुद्धा प्रश्न आहे. ठाकरेंनी स्वबळाचे संकेत दिल्यानंतर शरद पवार यांनी ठाकरेंना टोकाचा निर्णय घेऊ नका असा सल्लाही दिलाय. त्यात काँग्रेसच्या हक्काच्या वोट बँकेचा ठाकरेंना लोकसभा आणि विधानसभेत फायदा झालेला असताना एकटे लढल्यामुळं आयती मिळालेली ही वोट बँक ठाकरेंपासून लांब जाऊ शकते. पंचवीस वर्षांची मुंबई महापालिकेवरची सत्ता ठाकरेंच्या हातून गेली तर त्यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. त्यात शिंदे ठाकरेंपेक्षा वरचढ होण्याची भीतीही नाकारता येत नाही. त्यामुळे स्वबळाचा निर्णय फसला तर उद्धव ठाकरेंचा पक्ष अस्थिर आणि डळमळीत होऊ शकतो आणि म्हणूनच ठाकरेंसाठी स्वबळाचा नारा बुमरँग ठरू शकतो असं म्हटलं जातं. थोडक्यात उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर तो फायदा तोट्याच्या कसोटीवर तपासावा लागत असल्याचंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे खरंच स्वबळावर लढतील का? जर लढलेच तर त्यांचा ठाकरेंना फायदा होणार की तोटा? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.